MHB police station बोरिवलीच्या गुन्ह्यामध्ये 15 पुरुष आणि 6 महिला यांना अटक केलेली आहे. या गँगची मोडस अशी एक जवळपास आज मार्केटमध्ये 12 प्रकारचे डेटिंग ॲप्स आहेत. तर त्या ॲपवरती हे फेक प्रोफाईल बनवतात आणि ह्या आरोपींनी यापूर्वीसुद्धा मागील वर्षी गुन्हे केले होते. काही त्याच्या पार्टनरने सुद्धा हे नवीन आता गँग ओपन केलेले आहेत. तर त्यांनी त्यांच्या काही मैत्रिणी दिल्ली, उत्तर प्रदेशवरून बोलवल्या. हे 15 दिवस मुंबईत असतील, 15 दिवस हैदराबाद जातील, हे करतील. ही एक दोन टीम काम करतात, एक प्रोफाईल बनवणं आणि रिक्वेस्ट टाकणं. दुसरी टीम जी आहे ती हॉटेलमध्ये तिथं मॅनेजमेंट पाहणं. मग याच्यामध्ये तो हॉटेलवाला सामील असतोच. आपण जे आमच्याकडे दोन्ही गुन्हे झाले, दोन्ही हॉटेलचे जे मॅनेजर आहेत ते याच्यामध्ये सामील असल्याचं दिसून आलं, त्यांना आम्ही अटक केलेली आहे. मुली शक्यतो त्यांची जी टीम आहे, एक टीम, तर ती राईट रिक्वेस्ट टाकत राहतात आणि त्याच्यातून रिक्वेस्ट मॅच झाल्यानंतर त्यामध्ये चॅटिंगचं काम तीच टीम करते आणि जर बोलायचं असेल तर ते त्या मुलीला फोन देऊन त्या कस्टमरशी बोलायला लावतात समोरच्या. आणि मग कुठंतरी लोकेशन त्यांचं जवळचं, यांचं जे ठरलेलं हॉटेल असेल तिथलंच राहील आणि नंतर ते त्याच हॉटेलचंसुद्धा लोकेशन देतं आणि तिथं बसल्यानंतर मग हे ऑर्डर केलं जातं, ते केलं जातं, ते केलं. जनरली एक 5-6 हजाराचं जरी ते बिल होणार असेल तर हे 25 ते 30 हजारावर नेलं जातं आणि त्यातले 50% तो मॅनेजर त्याचा तो शेअर असतो त्याच्यामध्ये, 50% यांचा शेअर राहतो. तर अशा प्रकारे जवळपास रोज 4-5 4-5 ते कॉल अटेंड करतात आणि अशा प्रकारे ही फसवणूक सुरू आहे. नाही, आता जनरली डेटिंग ॲपवर कोणी आपण पाहतो तर कुणी त्याच्यावरती सर्च करत असतात आणि ते त्यानुसार त्यांचं ते डेटिंगवर जाण्याचं ठरत असतं. बोरिवलीमध्ये पाहाल तर आपल्याकडे बोरिवली आणि मालाड आणि बांगूरनगर याच्यामध्ये 3 हॉटेल जे आहेत त्या ठिकाणी यांनी मॅनेजरशी टायअप केलेलं होतं. यामध्ये आपल्याला तक्रार प्राप्त होताच तेवढे सिरियसली आपण ह्या घटनेकडे पाहिलं आणि ही गँग आपल्याला मिळालेली आहे.